आमदारकीच्या निवडणुकीत मी उमेदवार नसून प्रत्येक शिवसैनिक उमेदवार असल्यासारखा कामाला लागला आहे. उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांचे प्रतिपादन. लोकसभेच्या निवडणुकीत मतदारांनी दिलेल्या मतांच्या आघाडीनंतर शिवसेना पक्षाची परिस्थिती समजून घेण्यासाठी आजी माजी पदाधिकाऱ्यांची गावभेटी घेऊन ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान शिवसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून सुरू केला असून कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ सदैव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी राहिला आहे. विधानसभेच्या निवडणुकीत नितीन सावंत उमेदवार नसून प्रत्येक शिवसैनिक उमेदवार असल्यासारखा कामाला लागला असल्याचे प्रतिपादन गावभेटीदरम्यान नितीन सावंत यांनी केले आहे. उत्तर रायगडचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामधील कर्जत तालुक्यातील 56 ग्रामपंचायतीचा शिवसंवाद बैठक दौरा यशस्वीपणे केल्यानंतर दिनांक 27 जून रोजी खालापूर तालुक्यात या दौऱ्याला सुरुवात करीत गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. पंचायत समिती विभाग कलोते, सावरोली, साजगाव या विभागात गावभेटी सुरू केल्या असून गावभेटीदरम्यान उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांचे जोरदार स्वागत करण्यात येत आहे. यावेळी तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, उपतालुका प्रमुख निलेश पाटील, साजगाव विभाग प्रमुख चिंतामण चव्हाण, पंढरीनाथ राऊत, युवा सेना उपजिल्हाधिकारी महेश पाटील, प्रणाल लाले, महिला आघाडीच्या अनिता पाटील, सुविधा विचारे, भारती लोते, रिया मालुसरे, वैजंता गायकवाड, शैला भगत आदी प्रमुखांसह शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खालापूर तालुक्यात 3 दिवसापासून शिवसंवाद बैठक दौरा सुरू केला आहे. प्रत्येक गावात गेल्यानंतर शिवसैनिक जल्लोषात स्वागत करीत आहेत. या भेटीगाठी दौऱ्यादरम्यान माता माऊलींचा आशीर्वाद घेत असून ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान करीत आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटना मजबूत करून प्रत्येक गावात शाखेचे फलक लावणार असल्याचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी यावेळी सांगितले.
शिवसंवाद गाव बैठक दौरा आज तिसरा दिवस. सुरुवात कलोते पंचायत समिती, दुसऱ्या दिवशी सावरोली पंचायत समिती आणि आज सकाळपासून साजगाव पंचायत समितीमध्ये सुरुवात करत साजगाव ग्रामपंचायत सुरुवात झाली. साजगाव, होनाड आणि आता अत्तर ग्रामपंचायतमध्ये या ठिकाणी आलो आहे.
शिवसेनेच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी भेटतोय, ज्येष्ठां शिवसैनिकांचा त्याशी आशीर्वाद घेतोय, त्यांचा सन्मान त्या ठिकाणी होतोय करतोय, महिला माता भगिनींना त्या ठिकाणी भेटतोय आणि प्रत्येकाचा आशीर्वाद घेतोय. आणि संघटनेची परिस्थिती काय आहे, आपल्या पदाधिकाऱ्यांची भेटीगाठी घेऊन प्रत्येक शाखेचे येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये शाखावाईज प्रत्येक बोर्ड लावायचे, तर त्यानुसार पदाधिकाऱ्यांच्या सगळे भेटीगाठी घेऊन चर्चा करून संवाद साधून आपल्याला संघटनेची माहिती घेतोय. त्या ठिकाणी सर्वच शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडीचे पदाधिकारी सन्माननीय तालुका एकनाथ दादा पिंगळे यांच्या आदेशाने सगळ्यात पदाधिकारी प्रत्येक गावात आम्ही जायच्या आधी, आता इथून आम्ही ठाणे न्यावेला जाणार आहेत, ती लोक आज आत्ता जातो तरी वाट बघतायत. म्हणजे प्रत्येक गावात गेल्यानंतर आणि फिरत असताना तुम्हाला सगळ्यांना पत्रकार म्हणून सांगायचं वाटेल की खालापूर तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला हे या इलेक्शनने लोकसभेला दाखवून दिलं. हा मतदारसंघ नेहमीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी, बाळासाहेबांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. या लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुकीचं काम चालू झालं असताना कर्जत तालुक्यात 56 ग्रामपंचायत झाल्यानंतर आज तिसऱ्या दिवशी आम्ही खालापूर तालुक्याच्या ग्रामपंचायत साजगाव पंचायत समितीच्या फिरत असताना प्रत्येक मतदार सर्व पदाधिकारी आमचा आहे, तो एक हेच बोलतो, तू उमेदवार नाही तर मी उमेदवार आहे आणि तुम्ही इलेक्शनला नितीन सावंत उमेदवार नाही तर मी स्वतः उमेदवार आहे. यांनीच त्यांनी आजपासून काम चालू केलेलं आहे, तो स्वतःच सांगतात. बरेचसे ज्येष्ठ शिवसैनिकांचे आशीर्वाद घेऊन आजीबाजी पदाधिकाऱ्यांना भेटून हा दौरा असाच पुढे चालू आहे.
Bureau report, News 46 Raigad, Khalapur.